सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बायोस्टॅड इंडिया लिमिटेड मुंबई या कंपनीतर्फे इयत्ता दहावीच्या गुणवंत गरजू व शेतकऱ्यांच्या मुलांना बायोझाईम प्रगती स्कॉलरशिप वितरणाचा कार्यक्रम पाटील विद्यालय सागाव येथे मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व विद्यालयाचे शालेय कमिटी अध्यक्ष अनंत पाटील यांनी भूषवले. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सागर संकेत कृषी सेवा केंद्र यांचे मालक मधुकर हरी पाटील व संस्थेचे अध्यक्ष केशव पाटील, उपाध्यक्ष आप्पा निरपुते, सचिव लडकू शेला शेळके, खजिनदार विठ्ठल पाटील, संकेत पाटील, कंपनीचे विभागीय व्यवस्थापक आदेश पाटील, पालकवर्ग व शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका योगिता पाटील मॅडम यांनी केले असून कंपनीने एका विद्यार्थ्यांना पंचवीसशे असा दहा विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयाची भरघोस अशी मदत केली, त्याबद्दल त्यांनी कंपनीचे आभार मानले. कंपनीचे विभागीय व्यवस्थापक आदेश पाटील यांनी कंपनीबद्दल व अशाच प्रकारे घेत असलेल्या विविध उपक्रमांबद्दल माहिती देऊन विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये दिनेश गजानन पाटील व शिवाजी भिकू पाटील यांना उत्कृष्ट शेतकरी सन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी व कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विपुल शेळके सर व बाळाराम कणोजे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जमदाडे मॅडम यांनी करून कार्यक्रमाची सांगता झाली. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.